नमस्कार, आज आपण olya turiche besan बनवूया. त्यासाठी मी इकडे ओल्या तुरीचे दाणे सोलून घेतले आहेत एक वाटी. दुसरीकडे मिक्सरच्या भांड्यात अर्धा चमचा धने, अर्धा चमचा जिरे, 7-8 लसूण पाकळ्या, 7-8 हिरव्या मिरच्या, आवडीनुसार हिरवी मिरची वापरावी, थोडी कोथिंबीर, हे मिक्सरला लावून फिरवून घेऊया. यानुसार वाटण तयार करून दुसरीकडे गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये 4 चमचे तेल घालूया. तेल तापले की पाव चमचा ओवा घालू, पाव चमचा हिंग, थोडी कढीपत्त्याची पानं, बारीक चिरलेला एक कांदा, काही सेकंद तेलावर परतून घेऊया. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. ओल्या तुरीचे दाणे घालून ते तेलावर 2 मिनिटं परतून घेऊया. यानुसार तेलावर परतून यामध्ये पाव चमचा हळद घालूया. तयार केलेल्या मिरचीचा ठेचा घालून तो तेलावर परतून घेऊया. यानुसार तेलावर परतून यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून पाण्याला उकळी आली की अर्धा कप बेसन घालून पटकन मिक्स करून घेऊया. यानुसार मिक्स करून यावर झाकण ठेवून 10 मिनटं शिजवून घेऊया. तोपर्यंत भाकरी करून घेऊ. दुसरीकडे थोडेसे तेल गरम करून त्यामध्ये चिली फ्लेक्स आणि लसूण घालून तडका तयार करून घेऊ. सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून त्यावर तडका घालून भाकरीसोबत सर्व करूया. Thanks for watching.